गेल्या दशकभरात भारतीय फुटबॉलनं कात टाकली आहे. इंडियन सुपर लीगमुळे व्यावसायिकता वाढली आहे. इंडियन फुटबॉल लीगच्या 3 श्रेणी झाल्या आहेत. त्यामुळेच फुटबॉल क्षेत्रात केवळ खेळाडू म्हणूनच नव्हे तर प्रशिक्षक, संघ व्यवस्थापक अशा करिअरच्या संधी वाढल्याचं प्रतिपादन भोपाळच्या लेक फुटबॉल क्लबचे मुख्य प्रशिक्षक मंगेश देसाई यांनी केलं. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या उन्हाळी मोफत प्रशिक्षण शिबिरात ते बोलत होते. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनमार्फत उन्हाळी मोफत प्रशिक्षण शिबिर सुरू आहे. यामध्ये भोपाळच्या लेक फुटबॉल क्लबचे मुख्य प्रशिक्षक मंगेश देसाई यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केलं. युनायटेडचे सचिव दीपक कुपन्नावर यांनी देसाई यांच्या क्रीडा क्षेत्रातील प्रवासाबाबत माहिती दिली. यंदा तृतीय श्रेणी I league स्पर्धा AIFFनं सुरू केली आहे. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये प्रत्येक राज्यातील लीग विजेत्या संघाला स्थान दिल्यानं पूर्वी केवळ बंगाल, गोवा आणि केरळपुरता मर्यादित असणारा फुटबॉल देशभरात सर्वत्र पोहोचलाय. त्यामुळे व्यावसायिक फुटबॉल खेळणाऱ्या संघाची संख्या 150हून अधिक झाली आहे. त्यातून फुटबॉलपटू, पंच, प्रशिक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी, फिजिओ, सामना विश्लेषक, माध्यम व्यवस्थापक, ट्रेनर, अकादमी प्रशिक्षक, सहाय्यक अशी प्रत्येक संघात 1.5 डझनाहून अधिक संधी निर्माण झाल्या आहेत. खेळाडूंनी गांभीर्यानं खेळाकडे लक्ष देऊन करिअर करावं असं आवाहन देसाई यांनी केलं. यावेळी लेक सिटीचे संचालक राज हंस, युनायटेडचे खजिनदार महादेव पाटील, तानाजी देवेकर, सागर पोवार, यश पाटील उपस्थित होते.